नमस्कार, मी Vinod Rathod. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. MPSCची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी खुशखबर आहे, आनंदाची बाब आहे, कारण की 2025चं टेंटेटिव्ह शेड्यूल आयोगाने त्यांच्या वेबसाईटवरती प्रसिद्ध केलेलं आहे. याचाच अर्थ 2025मध्ये राज्यसेवा, कंबाईन बी, कंबाईन सी यांची पूर्व परीक्षा कधी होणार, मुख्य परीक्षा कधी होणार, याचा बेनिफिट आपल्याला अभ्यास करण्यासाठी हा होत असतो. म्हणजेच बघा, 2025मध्ये MPSCची जाहिरात येणार आहे हेही यावरून आपल्याला समजतं. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला तेच बघायचं आहे की MPSCने कोणती कोणती तारीख दिलेली आहे, त्या तारीखनुसार आपल्याला अभ्यासाला पुढे मार्गक्रम करायचा आहे. इथे बघा, MPSC 2025, MPSC 2025 वेळापत्रक प्रसिद्ध. हे जे टाइम टेबल आहे ना, हे टेंटेटिव्ह टाइम टेबल आहे, परंतु आयोगाने आणखी एक टीपमध्ये सांगितलेलं तेही तुमच्याशी मला चर्चा ही करायची आहे. याच्यामध्ये महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा पूर्व परीक्षा म्हणजे राज्यसेवा पूर्व परीक्षा, राज्यसेवेची पूर्व परीक्षेची जी तारीख आहे ती कधी आहे तेही आपल्याला या ठिकाणी मुख्य बघायचं आहे. त्यानंतर सगळ्यांची आवडती जी MPSC गट ब, महाराष्ट्र दुय्यम सेवा राजपत्रित गट ब संयुक्त पूर्व परीक्षा, याची पूर्व परीक्षा कधी आहे तेही तुम्हाला मी या ठिकाणी दाखवणार आहे. आणि त्यानंतर महाराष्ट्र गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा, गट क ची संयुक्त पूर्व परीक्षा कधी आहे याच्यावरती सुद्धा आपल्याला चर्चाही करायची आहे. मित्रांनो, फार महत्वाची ही बाब आहे, कारण की टेंटेटिव्ह शेड्यूल सांगितलं की आपल्या अभ्यासाला एक मार्ग मिळत असतो, एक दिशा मिळत असते. इथे टायटलवरती तुम्ही बघू शकतात, खास करून तुमच्यासाठी टायटल इथे टाकलेलं आहे, महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा म्हणजे काय, तर राज्यसेवा, राज्यसेवेची जी पूर्व परीक्षा आहे ती कधी आहे, 28 सप्टेंबर 2025. 28 सप्टेंबर, तब्बल आजपासून तुम्ही इमॅजिन करा तर 9 महिने मिळत आहे, 28 सप्टेंबर 2025. तर इथे बघू शकतात महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित पूर्व परीक्षा 2025, याच्यामध्ये हे राज्यसेवेचे 35 एकूण पद आणि त्यानंतर यांत्रिकी अभियांत्रिकी सेवा, विद्युत अभियांत्रिकी सेवा, स्थापत्य अभियांत्रिकी सेवा, विद्युत व यांत्रिकी अभियांत्रिकी सेवा, कृषी सेवा, सहाय्यक नियंत्रक, वैध मापनशास्त्र, अन्न व औषध प्रशासकीय सेवा आणि वनसेवा, सगळ्यांची पूर्व परीक्षा कॉमन आणि 35 पदांची मुख्य परीक्षा वेगळी, ह्या सगळ्यांची मुख्य परीक्षा वेगळी, वस्तुनिष्ठ बहुपर्यायी MCQ याची जी जाहिरात येणार आहे जानेवारी 2025 मध्ये जाहिरात येणार आहे, जानेवारी 2025 मध्ये. आणि इथे बघू शकता 28 सप्टेंबर 2025 ला पूर्व परीक्षा होणार आहे. ज्यांना फक्त राज्यसेवाच करायची आहे त्यांच्यासाठी मार्ग मोकळा झालेला आहे. जोरदार तयारी करा, भरपूर दिवस बाकी आहे. पूर्व आणि मुख्य परीक्षेची चांगली तयारी होऊन पहिल्याच अटेम्प्टमध्ये किंवा जे लटकलेले असतील त्यांना सुटण्यासाठी मोठी संधी या ठिकाणी आयोगाने दिलेली आहे. निगेटिव्ह विचार न करता जोरदार तयारी तुम्ही करायची आहे. त्यानंतर इथे पुढे चर्चा आपली होणार आहे ती आहे महाराष्ट्र दुय्यम सेवा राजपत्रित गट ब संयुक्त पूर्व परीक्षा 9 नोव्हेंबर 2025. म्हणजे गट ब ची जी पूर्व परीक्षा आहे ती कधी आहे? 9 नोव्हेंबर 2025. नोव्हेंबर चालू आहे, तब्बल 12 महिने पकडून झाला तुम्ही, तब्बल जाऊ दे 11 महिने, तर कमी कालावधी नाही. पूर्व आणि मुख्य परीक्षेचा तुफान अभ्यास तुमचा हा होऊ शकतो जर केलं तर, अन्यथा अशा कितीही परीक्षा आल्या तरी आपण पास होणार नाही. अभ्यास करायला चांगली संधी आहे तुमच्या हातामध्ये. या ठिकाणी बघा, महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2025, यामध्ये मुख्य पद सहाय्यक कक्ष अधिकारी, राज्य कर निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक, दुय्यम निबंधक श्रेणी मुद्रांक निरीक्षक. जाहिराती जी येणार आहे जुलै 2025 मध्ये जाहिरात येईल आणि परीक्षा 9 नोव्हेंबर 2025 ला ही परीक्षा होणार आहे, 9 नोव्हेंबर 2025 ला. आता मित्रांनो, हे जे काही इन्फॉर्मेशन आहे, ही जी माहिती आहे, याची PDF आहे, आयोगाने जी प्रसिद्ध केलेली PDF आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये PDF ची लिंक पण आहे, त्यानंतर आपल्या Telegram चॅनलवरती पण आहे आणि आपलं व्हॉट्सअपचं जे चॅनल आहे त्या व्हॉट्सअपच्या चॅनलवरती सुद्धा याची PDF आहे. त्याची संपूर्ण लिंक जी आहे ती आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथून तुम्ही ती डाउनलोड करू शकता. आणखी सविस्तर वाचायचं आहे. या ठिकाणी महत्त्वाच्या महत्त्वाच्या मुद्द्यांवरती आपण चर्चा ही केलेली आहे. तुम्हाला समजलं असेल, राज्यसेवेची परीक्षा समजली, त्यानंतर इथे कंबाईन बी ची ही परीक्षा तुम्हाला समजलेली आहे. त्यानंतर महाराष्ट्र गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा म्हणजे कंबाईन सी गट क ची जी परीक्षा आहे ती 30 नोव्हेंबर 2025 ला आहे गट क ची परीक्षा. मुख्य पद कोणते कोणत्या याच्यामध्ये बघूया आपण. उद्योग निरीक्षक, दुय्यम निरीक्षक, राज्य उत्पादन शुल्क, यांत्रिकी विमा संचालनालय, कर सहाय्यक, बेलीफ, लिपिक, लिपिक टंक लेखक आणि AMVI, सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक. जाहिरात येणार आहे सप्टेंबर 2025 मध्ये जाहिरात आणि 30 नोव्हेंबरला याची पूर्व परीक्षा होणार आहे. मुख्य परीक्षेवरती सध्या आपल्याला चर्चा करायची नाही, ती पूर्व परीक्षेनंतर आपण चर्चा करूया. तर मित्रांनो, इथे कंबाईन बी, कंबाईन सी आणि राज्यसेवा यांची आपण चर्चा केलेली आहे, कारण की क्वांटिटीमध्ये विद्यार्थी त्याच पदांसाठी आहे. एक टीप तुम्हाला आज वाचून दाखवणार आहे, फार महत्वाची टीप आहे ती, फार म्हणजे फार महत्वाची टीप आहे. तर इकडे बघा, आयोगाकडून आयोजित परीक्षेच्या दिनांकास अन्य संस्थेची परीक्षा असल्यास उमेदवारास कोणती परीक्षा द्यायची आहे याबाबत निर्णय उमेदवाराने स्वतः घेणे गरजेचे आहे. बघा, फार महत्वाची टीप आहे ही, कारण की एकाच दिवशी दोन दोन परीक्षा असतात, ते उमेदवाराने ठरवायचं आहे की मला कोणती परीक्षा द्यायची. आयोगाने शेड्यूल टेंटेटिव्ह दिलेला आहे, त्यानुसार तुम्हीही ती तारीख बघूनच अर्ज करायचा आहे. तुमची 2-3 वेगवेगळ्या परीक्षांची तारीख असेल तर तुम्ही ठरवायचं, आयोग तिथे ठरवणार नाही, असं क्लिअर आयोगाने इथे सांगितलेलं आहे. म्हणजे याचा अर्थ आहे की कोणत्याही एकाच परीक्षेला तुम्हाला बसता येईल, कोणत्याही एकाच परीक्षेला तुम्हाला बसता येणार आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत सन 2025 मध्ये आयोजित केला जाणाऱ्या स्पर्धा परीक्षांच्या अंदाजित वेळापत्रक आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध आहे. ही जी लिंक आहे ती लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इथे टाकणार आहे. तुम्ही संपूर्णपणे व्यवस्थित जाहिराती बघायची आहे. मित्रांनो, मोठी संधी आहे. प्रत्येक वेळेस संधी असतेच. संधीचा फायदा घेणारे लिमिटेड विद्यार्थी असतात, बाकी विद्यार्थी संधीचा फायदा घेत नाही. MPSCचा अभ्यास करता करता तुम्हाला माहिती आहे की कोणत्याही सरळ सेवा परीक्षेचा अभ्यास हा व्यवस्थितरित्या तुमचा होत असतो. सगळ्यांनी जोरदार अभ्यास करा. काही शंका कुशंका असेल कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. सगळ्यांना आत्तापासून मनापासून शुभेच्छा. धन्यवाद. Thank you, thank you very much.